सध्या ॲडमिशनचे दिवस सुरू आहेत. अनेक ठिकाणी लवकरच शाळा देखील सुरू होणार आहेत, परंतु राज्यातल्या बऱ्याच शाळांनी मनमानी पद्धतीने आणि बेकायदेशीररित्या फी वाढ केली आणि याचा स्वाभाविक फटका हा पालकांना बसतोय. आणि याच विरोधात आज पुण्यातल्या पालक संघटनांनी शिक्षणमंत्री विनोद तावडेंना घेराव घातला आणि या प्रश्नावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी केली. फी वाढीबाबत पुन्हा सुनावणी घेऊ असं आश्वासन यावेळी शिक्षण मंत्र्यांनी दिलंय. पुण्यामध्ये भारती विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण मंत्री विनोद तावडे आले होते, त्यावेळी त्यांना पालकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं.
जयश्री देशपांडे, जागृत पालक संघटना.
कधी नाही, एक ऐका, मी मुळात त्या त्या शाळेच्या, ऐका बोलू, त्या त्या शाळेच्या पीटीएला भेटतो, कारण ह्या संस्था जे जी महासंघ करतात ना, यात अनेक संस्थांनी आमचे पुरावे दिले. ही करते की नाही मला माहीत नाही, म्हणून मी काय विनंती केली, त्या त्या शाळेच्या पालकांनी अप्रोच करावं. मी आतापर्यंत बत्तीस शाळांचं हिअरिंग केलं किंवा बत्तीस शाळांचं केलं. तर तु- तुम्ही निवेदन द्या, मी तुम्हाला मुंबईत बोलवतो आणि हिअरिंग करतो.
पालक सर, माय माझ्याकडे फोटो आहे सर, तुम्हाला निवेदन दिल्याचा.
मला निवेदन द्या. कुठल्या आहेत, कुठल्या कुठल्या
जयश्री देशपांडे, तुम्हाला सिंहगड स्प्रिंगडेलचा.
की स- पालक संघटना आहे का महासंघ आहे?
पालक.
त्या शाळेची आहे.